नमस्कार मित्रांनो, मी Shiv Kedar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचे हार्दिक स्वागत करतो. आदिवासी विभागामार्फत जी भरती प्रक्रिया घेण्यात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, तर त्यामध्ये एकूण सतरा वेगवेगळ्या पदांची पदसंख्या होती सहाशे अकरा. तर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्यापैकी सतरा वेगवेगळ्या पदांमधील तीन पदांसाठी लेखी परीक्षेचे आयोजन गुरुवार दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेले आहे. आणि राहिलेले जे पदे आहेत त्यांचीसुद्धा लवकरात लवकर परीक्षा घेण्यात येणार आहे. तर त्यांचीसुद्धा सूचना आपल्याला लवकरच प्राप्त होईल आणि पेपर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे. तर ज्या पदांसाठी भरती प्रक्रिया आता सोळा तारखेला घेण्यात येणार आहे ते पदं आपण पाहणार आहोत. तर लघु टंकलेखक याची दहा पदे आणि निम्न श्रेणी लघुलेखक याची चौदा पदे आणि उच्च श्रेणी लघुलेखक तीन पदे अशा एकूण सत्तावीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तर उमेदवारांना त्याचे प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती जी आहे स्थळावरती उपलब्ध करून दिली जाईल आणि सदर लिंकवर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र आणि मार्गदर्शक सूचना डाउनलोड करून त्या वाचून घ्यायच्या आहे. ज्या उमेदवारांनी वरील पदांपैकी अनेक पदांसाठी अर्ज केलेले असतील, म्हणजे एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज केलेले असतील, त्यांची परीक्षा एकाच दिवशी होण्या होणार आहे. आणि जे जे वेगवेगळ्या पदांसाठी त्यांनी अर्ज केलेला आहे त्या पदांसा सर्व पदांसाठी त्यांचा विचार करण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला बाकीच्या पदांची सुद्धा माहिती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी अभ्यास चालू ठेवा आणि जर का काही प्रॉब्लेम आला असेल तर निश्चितपणे आपल्याला या चॅनलवरती कमेंट करा, जेणेकरून तुमचे शंकेचं मी निरसन करेल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shiv Kedar या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रॉब्लेम आला असेल तर कमेंट करा. जे मग रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.